नमस्कार, मी शिवम बोरकर, Borkar Guruji या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपल्याला बघायचं आहे practice set two point three, ज्याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे की जी गिव्हन लाईन आहे त्याला काय करायचं आहे, पॅरलल लाईन ड्रॉ करायची. तर ह्या लाईन जर पॅरलल काढायची असतील तर आपल्याला या बुकमध्ये आपल्याला दोन मेथड दिलेल्या आहेत. पहिली मेथड आहे आपली by using a set square आणि जी सेकंड मेथड आहे ती आहे बाय परपेंडिक्युलर. तर सुरुवातीला आपण बघूया तर सेट स्क्वेअरच्या मदतीने आपल्याला कशी पॅरलल लाईन काढता येते. तर सुरुवातीला काय करणार आपण, एक लाईन एल ड्रॉ केली by using help of scale. त्याच्यानंतर बघा आपल्याला काय करायचं, एक पॉईंट पी घ्यायचा जो आउटसाइड असला पाहिजे लाईन एलच्या. तर या ठिकाणी आपण पी पॉईंट घेतला. त्याच्यानंतर बघा सेट स्क्वेअर घ्यायचा आणि याला अशा पद्धतीने अरेंज करायचं. तर बघा या ठिकाणी हा जो सेट स्क्वेअर आहे हा काय असला पाहिजे बघा, या लाईनला मॅच झाला पाहिजे या साईडला आणि हे जे बघा परपेंडिक्युलर असला पाहिजे. त्याच्यानंतर दुसरा सेट स्क्वेअर घ्यायचा, तो अशा पद्धतीने घ्यायचा की या पॉईंटला त्याला काय करायचंय, मॅच करायचंय. त्याच्यानंतर बघा आपल्याला काय करायचंय, एक लाईन याच्या मदतीने काय करायची, ड्रॉ करायची. त्याच्यानंतर बघा काय करायचं, सिमिलरली या पद्धतीनं जे आपण सेट स्क्वेअर ठेवला याच पद्धतीने आपल्याला इकडच्या साईडने ठेवता येते आणि ही लाईन काय करता येते आपल्याला एक्सटेंड करता येते. मग यात ही लाईन काय करायची बघा या ठिकाणी एक्सटेंड करायची. आणि या लाईनला नाव देणार आपण लाईन यम. तर बघा या ठिकाणी आपण लाईन एल ला काय काढली, लाईन यम पॅरलल काढली आणि काय कशाच्या मदतीनं, बाय युजिंग सेट स्क्वेअरच्या. त्याच्यानंतर आपल्याला बघायचं आहे की जर लाईन पॅरलल करायची असेल बाय परपेंडिक्युलर मेथडनं तर आपण काय करणार बघा, सुरुवातीला एक लाईन घेणार. तर या ठिकाणी बघा आपण एक लाईन ड्रॉ केली, या लाईनला आपण नाव दिलं लाईन एल. त्याच्यानंतर बघा काय करायचं, एक डी घ्यायची आणि त्याला काय करायचं, लाईन सोबत मॅच करायचं आणि एक काय करायचं, नाईन्टी डिग्रीला मॅच करायचं आणि या ठिकाणी काय करायचं, या पॉइंटमधून लाईन ड्रॉ करायची. तर बघा ही लाईन या लाईनला काय आहे परपेंडिक्युलर आणि या पॉइंटला नाव द्यायचं पी. त्याच्यानंतर बघा काय करायचं, अनदर एक पॉइंट घ्यायचा, एक क्यू नावाचा पॉइंट घ्यायचा याच्यावर. त्याच्यानंतर काय करायचं, या ठिकाणून काय करायचं, एक परपेंडिक्युलर काढायचं आपल्याला नंबर लाईनवर. तर या ठिकाणी बघा या ठिकाणी येतो नाईन्टी डिग्री. त्याच्यानंतर बघा या ठिकाणून काय करायचं, एक परपेंडिक्युलर लाईन आणि काय करायची, ड्रॉ करायची.
त्याच्यानंतर बघा अशा पद्धतीनं याच्यामध्ये काय घ्यायचं आपल्याला, डिस्टन्स घ्यायचं एम पीचं, एम पीचं डिस्टन्स घ्यायचं आणि आपल्याला क्यू पासून एक डिस्टन्स घ्यायचं तेवढंच, आणि हे अंतर जे काढलं याला नाव द्यायचं आर. तर या ठिकाणी बघा आपण काय घेतलं, हे जे एम पीचं जेवढं डिस्टन्स आहे इथून एवढी जेवढी काढली तेवढी क्यू क्यू पासून काय काढायची, एक आर काढायची त्या परपेंडिक्युलर लाईनवर. त्याच्यानंतर बघा आपल्याला काय करायचं, स्केलचा वापर करून हे जे दोन्ही पॉईंट आहे ते काय करायचे, जॉईन करून घ्यायचे. तर बघा या ठिकाणी ही जी लाईन यम यम आहे ही काय आहे, पॅरलल आहे कोणाला, लाईन एलला. तर बघा बाय युजिंग परपेंडिक्युलर आपण काय केलं, ड्राई लाईन ड्रॉ केली कोणाला, लाईन एलला पॅरलल काढली लाईन यम. तर याच पद्धतीने आपल्याला काय करायचं, एक्सरसाइज सॉल्व्ह करायचे. ज्याच्यामध्ये बघा आपल्याला फर्स्ट क्वेश्चन दिलेला आहे, draw a line L, take a point A outside the line, through point A, draw a line parallel to line L. तर बघा या ठिकाणी काय करायचं, आपण एक लाईन काढणार, या ठिकाणी काढली आपण लाईन एल. तर आपण काय घेतला, एक पॉइंट पी घेतला जो आउटसाइड आहे लाईन एलच्या. त्याच्यानंतर आपण यूज करणार आहोत सेट स्क्वेअरचा. तर बघा या ठिकाणी काय करायचं, सेट स्क्वेअरला या पद्धतीनं काय करायचं, मॅच करायचं पॉइंटला. त्याच्यानंतर दुसरी सेट स्क्वेअर घ्यायचा आणि त्याला या पद्धतीने काय करायचं, मॅच करायचं. आणि त्याच्यानंतर काय करायचं, एक लाईन ड्रॉ करायची. सुरुवातीला व्यवस्थित लक्ष द्यायचं, लाईन मॅच होते किंवा नाही, त्याच्यानंतरच काय करायचं, लाईन ड्रॉ करायची. ज्या पद्धतीने आपण या साईडला लाईन ड्रॉ केली, सिमिलरली काय करायचं, स्केलनं किंवा याच पद्धतीने इकडं काय सेट स्क्वेअर ठेवून काय करायचं, लाईन ड्रॉ करायची. तर बघा ही जी लाईन यम आहे ही पॅरलल आहे लाईन एलला, जी लाईन यम कशामधून गेली, पॉइंट पी मधून. यानंतर सेकंड क्वेश्चन बघा याच पद्धतीचा आहे, जे तुम्हाला काय करायचंय, होमवर्क म्हणून सॉल्व्ह करायचंय. यानंतर आपण बघणार आहोत आपला क्वेश्चन नंबर थ्री. तर बघा सेम क्वेश्चन नंबर जो आपला फर्स्ट होता, सिमिलरली क्वेश्चन टू आहे. याच पद्धतीने आपल्याला काय करायचं, क्वेश्चन टू सॉल्व्ह करायचं आहे, जे तुम्हाला काय आहे, होमवर्क आहे. नेक्स्ट बघा क्वेश्चन थ्री आपल्याला कशा पद्धतीने करता येईल. तर बघा यामध्ये काय करायला सांगितलं आपल्याला, draw a line M, draw a line N which is parallel to line M. तर बघा या ठिकाणी सुरुवातीला आपल्याला लाईन यम काढायची आणि त्याला पॅरलल लाईन एन काढायची आणि आपल्याला दिलेलं आहे की जी किती अंतरावर पा पॅरलल काढायची, फोर सेंटीमीटर. जी ओरिजिनल लाईन आहे आपली यम, त्याचा त्याच्यापासून चार युनिट अंतरावर आपल्याला काय काढायची, एक पॅरलल लाईन काढायची. तर सुरुवातीला बघा आपण काय केलं, स्केलच्या मदतीनं काय केलं, एक लाईन ड्रॉ केली आणि या लाईनला नाव दिलं आपण लाईन यम. नेक्स्ट आपण काय केलं, या डीचा वापर करून आपण काय करणार, एक नाईन्टी डिग्री काढणार. या ठिकाणी बघा आपण एक पॉईंट घेतला नंबर लाईनवर आर आणि या ठिकाणी पॉईंट घेतला एस. तर या ठिकाणी बघा इथून काय करणार आपण, पहिले तर हे मॅच करणार डी आणि इथून काय करणार एक नाईन्टी डिग्री अँगल काय करणार मोजणार. त्याच्यानंतर बघा आपण काय करणार, या पॉईंटमधून एक परपेंडिक्युलर काढणार. त्याच्यानंतर बघा सिमिलरली या पॉईंटला नाव द्यायचं लाईनला वरी यस, सॉरी आपण यस दिलेलं आहे, या ठिकाणी काय देणार टी. त्याच्यानंतर बघा सिमिलरली आपल्याला यस मधून काय काढायचं, एक परपेंडिक्युलर काढायचं, म्हणून या ठिकाणी बघा आपण काय करणार, या पद्धतीने आपण काय केलं बघा मॅच केलेलं आहे पॉईंट एसला आणि या नंबर लाईनला. तर या ठिकाणी बघा हे झालं आपलं नाईन्टी डिग्री. त्याच्यानंतर बघा आपण काय काढणार, याच्यातून एक परपेंडिक्युलर ड्रॉ काढणार आणि या ठिकाणी नाव देणार आपण यू. त्याच्यानंतर बघा आपल्याला काय करायचं, आपल्याला किती अंतरावर काढायला सांगितलं, लाईन एम पासून फोर सेंटीमीटर अंतरावर काढायला सांगितलं. म्हणून आपण काय करणार, आपल्या चौकमध्ये अंतर घेणार, किती अंतर घेणार बघा या ठिकाणी फोर सेंटीमीटर, या ठिकाणी अंतर घेणार आपण फोर सेंटीमीटर. स्केलमधून आपण काय घेतलं फोर सेंटीमीटर अंतर घेतलं. त्याच्यानंतर पॉईंट आर वर ठेवायचं. त्याच्यानंतर काय काढायची, एक आर काढायची, या परपेंडिक्युलर लाईनला काय झालं पाहिजे इंटरसेक्ट. या ठिकाणी आपण नाव दिलं त्याला ए. त्याच्यानंतर सिमिलरली आपल्याला तेवढंच अंतर ठेवायचं आणि पॉईंट एस वरून त्या परपेंडिक्युलर लाईनवर काय काढायची, एक आर काढायची. हे देखील अंतर किती असणार फोर सेंटीमीटर आणि या ठिकाणी नाव काय द्यायचं बी. त्याच्यानंतर बघा काय करायचं आपल्याला, हे जे पॉईंट आहेत हे काय करायचे जॉईंट करून घ्यायचे. या ठिकाणी आपण काय करणार, एक लाईन ड्रॉ करून घेणार जी पॉईंट ए मधून जाईल आणि पॉईंट बी मधून जाणार आणि या लाईनला नाव देणार आपण लाईन एन. आणि हे जे डिस्टन्स झालं हे झालं फोर सेंटीमीटर आणि हे किती झालं फोर सेंटीमीटर. म्हणून या ठिकाणी बघा आपण लाईन एम पासून लाईन एन काय केली त्याला पॅरलल काढली आणि त्याच्यामधलं डिस्टन्स बघा किती झालं फोर सेंटीमीटर. तर या पद्धतीने आपण काय करू शकतो, प्रॅक्टिस सेट सॉल्व्ह करू शकतो. तर या ठिकाणी बघा आपला practice set two point three complete झालेला आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि लाईक करा. धन्यवाद.